हा आपला गुळाचा चहा कसा वाटला ते सांगा आणि कमेंटमध्ये सांगा तुमचा चहा कसा होतो, फुटतो की नाही. जय सद्गुरू मित्रांनो, आज आपण गुळाचा चहा बनवणार आहोत. जनरली सगळ्याच गुळाचा चहा फाटतो, पण आज आपण वेगळी ट्रिक्स वापरून हा चहा बनवणार आहोत. खूप आवडेल अशी आशा करते आणि कसा झाला तो मला कमेंटमध्ये सांगा. यामध्ये एक कप पाणी टाकणार आहोत, दीड चमचा चहापत्ती टाकणार आहोत आणि यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. आणि चांगलं ढवळून बारीक करणार आहोत, बारीक करणार आहोत, उकळून घेणार आहोत किंवा बारीक अजून फोडला तरी पण चालतो. हा गुळ विरघळ ह्या चहा सगळा रस या चहामध्ये उतरतो. दुसरीकडे आपण दूध उकळण्यासाठी ठेवणार आहोत. दूध चांगलं उकळलं गेलं पाहिजे, याला चांगले उकळी येऊ द्या आणि तिकडे गॅस चहा पण उकळी येऊ द्या. चांगलं तसेच दूध एक कप चहामध्ये ओतणार आहोत. चहामध्ये आपण थोडंसं अद्रक आणि जायफळ किसून टाकणार आहोत. जायफळ टाकणार आहोत आणि आता एक कप दूध ओतणार आहोत. आता आपण यामध्ये एक कप दूध ओतलेले आहे गरम आणि थोडीशी उकळी येऊ द्या. थोडीशी उकळी आली, खाली ठेवूनच मग चहा आपल्याला दूध ओतायचं आहे आणि परत थोडीशी उकळी काढायची आणि मग आपला चहा तयार झाला. कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा आपला गुळाचा चहा कसा वाटला ते सांगा आणि कमेंटमध्ये सांगा तुमचा चहा कसा होतो, फुटतो की नाही. Thank you, धन्यवाद.